राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या मोठ्या ठळक घडामोडी. पहिलीच मोठी बातमी येत पीक विमा संदर्भामध्ये. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भामध्ये आता जे काय रखडलेले पैसे आहेत ते देखील मिळण्यासंदर्भामध्ये मोठी आशा निर्माण झालेली आहे. तर लवकरच मिळणार 25% अग्रिम पीक विमा. 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटीचा पीक विमा झाला आहे मंजूर. पीक विम्या संदर्भामधील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळणार असून परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटीचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे. हा पीक विमा आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. सोयाबीनला प्रति हेक्टर 6,000 रुपयाचा दर, शेतकऱ्यांना दिलासा. महायुती सरकार निवडून आल्यानंतर सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 6,000 रुपयांचा हमीभाव मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा हा मिळू शकतो. गतवर्षीच्याच पीक विमा अनुदान बाकी, पुन्हा 1 रुपयात पीक विमा. खरीपातील पीक विम्याच्या शेतकऱ्यांना आजही प्रतीक्षात. पीक विम्याचे पैसे विलंब झाल्याने शेतकऱ्यांमध्ये होत आहे नाराजीचा सूर. भोकरदन तालुक्यात 18,000 हेक्टरवर हरभरा पिकाची पेरणी. कमी खर्चात आणि कमी पाण्यात असल्याने शेतकऱ्यांचा हरभरा पिकाकडे कल. भोकरदन तालुक्यात DAP आणि युरियाचा तुटवडा आहे, त्यामुळे शेतकरी मोठे हैराण. यंदा रब्बीमध्ये जोमात, बळीराजाही सुखावला. 2 वर्षापासून सोयाबीनच्या दरात वाढ होईना, शेतकरी झाला हतबल. सोयाबीनची आवक घटली, किमान दरात वाढ. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती कमाल भाव स्थिर, उलाढालही उतरली. हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मात्र लूट. ओलाव्याचे प्रमाण 12 टक्क्यावरून 15 टक्क्यावर करण्याची गरज. 90 दिवसांसाठी हमीभावास मान्यता. पीक विमा कुचकामी, शेवटच्या नुकसानीला संरक्षण नाहीच. पीक हाती येईपर्यंत पीक संरक्षण तरतुदीची शेतकऱ्यांची मागणी. रब्बी हंगामात आरमोरी तालुक्यात 275 हेक्टरवर भुईमुग. नदीकाठालगतच्या शेतीत लागवड. पोषक वातावरणामुळे भुईमुगाचे पीक जोमात. शेतमाल घरात तरीही सावकाराच्या दारात जाण्याची ओढावली आहे वेळ. आर्थिक व्यवहार ठप्प. कृषी केंद्राची उधारी देणे शेतकऱ्यांची बाकी. रेशीम शेतीतून कमी खर्चात मिळतंय अधिक उत्पन्न. तुती लागवड करा, उत्पन्न वाढवा. शासनाकडून शेतीसाठी दिले जाते 4.25 लाख रुपयाचे अनुदान. जॉबकार्ड नसल्याने शेतकरी योजनांच्या लाभापासून आजही वंचित. नेर येथे पालिकेचे केंद्रच नाही. या होत्या सर्वात मोठ्या शेतकरीसाठी आजच्या ठळक घडामोडी.